यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ करतोय तो म्हणजे दिवसभर मी करत होतो, परंतु आता थोडासा व्हिडिओ करण्याचा मन झालं म्हणून हा व्हिडिओ करतोय. खरं तर तुम्ही बघितलं असेल, गेली 8-15 दिवस सततधार हा पाऊस चालू आहे. काल पण पाऊस पडून गेला आणि आमच्या भातातली जी कंडिशन आहे ती बेकार झालेलीच आहे. परंतु जे शेत आहे ते शेत असं टाकू तर शकत नाही, ते जे आहे ते पदरात घ्यायचं असतं. आणि पूर्वंपार चाललेली ही शेती आहे, तुम्ही बघू शकतात. मी तुम्हाला कॅमेऱ्यातनं दाखवतो, जे भात पडलं आहे शेतामध्ये त्यालाच कोंब आलेले आहेत आणि त्याचं तरवा आलेलं आहे भातामध्ये, म्हणजे ही अशी कंडिशन निर्माण झालेली आहे. आणि आज दिवसभर मी होतो, तर आज भात कापणी झाली, 2 दिवस काम चालू होतं, पण पावसाचा हा व्यत्यय चालूच आहे, पाऊस येतो आणि आजच थोडासा ऊन पडलं आणि मी व्हिडिओ केला नाही, कारण पाऊस जर आला असता तर परत आम्हाला काम बंद ठेवावं लागणार असतं. परंतु बघू शकता आजच जरा सूर्याचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि मी तुम्हाला भात दाखवतो काय कंडिशन झाली आहे ती. बघू शकता या ठिकाणी हे जे हिरवे हिरवे दिसत आहेत ते भाताला कोंब येऊन तरवा टाईप झालेला आहे या ठिकाणी. संपूर्ण म्हणजे ही पूर्ण लाईन आहे ना, संपूर्ण ही पाण्यातली खराब झालेली आहे, म्हणजे खूप कंडिशन बेकार झाली आहे. जरी मजुरीला माणसं आली तरी त्यांना मजुरी देऊन पण हे भाताची, आणि किती शेती करा तुम्ही त्याच्यामध्ये नफा काहीच मिळत नाही. शेती आपली असल्यामुळे भात आपलं एक आपल्या स्वतःच्या कष्टाचं म्हणून ते पिकवून खावं लागतं, नाहीतर त्याच्यामध्ये नफा हा काहीच मिळत नाही. शेतकऱ्याचं नुकसानच आहे या ठिकाणी. आणि असे जर पावसाचे वारंवार किंवा असं काही नाही काय निसर्गाचा नियम हे बदलत चाललेत, निसर्गच पूर्णतः बदलत चालला आहे आणि त्यामुळे हे अशी कंडिशन होते. दिवसभर पूर्णपणे काम चालू होतं, थोडासा एक म्हटलं बघूया की एक व्हिडिओ करूया आणि बोलूया की तुमच्याशी पण, की तुम्ही बघितलं असेल पहिलाच जो व्हिडिओ मी दाखवला पावसाचा हाहाकार म्हणून, त्यानंतरची कंडिशन मी तुम्हाला दाखवतो आहे. भात पूर्णपणे बाद झालेला आहे. जरा थोडासा हे पाऊस कमी झाला असेल तर भातामध्ये तर काय नाही, पण गवत तरी चांगलं मिळेल म्हणून ते करावं लागतं, कारण म्हशी असतात, गाई असतात, त्यांना खाण्यासाठी चारा आवश्यक असतो. माझ्या पायाखाली पण हे बघू शकता इकडे गवत पूर्णपणे कुसून गेलेलं आहे आणि ज्यांचे पावसामध्ये जे गवत असं टाकलं आहे ते भातच गेलेलं आहे पूर्ण. तर आता या ठिकाणी थोडीशी भात कापणी दाखवतो.
तर फायनली आत्ता मी घरी आलेलो आहे आणि भात थोडं जे होतं ते आम्ही झोडलं, झोडल्यानंतर ते भरलं पिशवीत, पान गाडीत घातलं आणि घेऊन आलो. भात कमी आणि गवतच थोडं, पण ते सुद्धा गवत व्यवस्थित नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. तर हा आजचा असा एक दिवस होता आणि संपूर्ण दिवस असा बिझी शेड्यूलमध्ये जातो, व्हिडिओ करायला पण व्यवस्थित मिळत नाही, पण छोटासा तुम्हाला असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. आणि शेतीचं जे तांदूळ असतात, जे केले जातात, भाताचे जे तांदूळ केले जाते ते जेवताना खूप गोड लागतात, परंतु जे कष्ट आहेत ते या व्हिडिओतून नक्की दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही इतरांपर्यंत करा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider. धन्यवाद.